आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील नगरपंचायत वाचनालय सभागृहात शिंदखेडा तालुका दिव्यांग बांधवांसाठी रोजगार, नोकरी, उद्योग उभारणीसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळेचे धुळे येथील युथ फॉर जॉब फाउंडेशनच्या वतीने आयोजन केले होते. कार्यशाळेमध्ये तीनशेहून अधिक दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमामध्ये पंचायत समिती गटविकास अधिकारी सुरेश नेतनवार, नगरपंचायत सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिनेश फुलपगारे, कर निरीक्षक गणेश पवार, राष्ट्रवादीच्या पूजा बेडसे, युथ फॉर जॉब फाउंडेशनचे राज्य प्रमुख महेंद्र पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेत शिंदखेडा शहर आणि तालुक्यातील दिव्यांग बांधव भगिनींनी स्वयंरोजगारातून उद्योग उभा करून आपला उदरनिर्वाह नीटनेटका सुरू केल्याबद्दल उत्कृष्ट उद्योजकांना प्रमाणपत्र आणि गिफ्ट देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. याप्रसंगी दिव्यांग बांधवांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, नोकरी सेवेसाठी तसेच नवीन उद्योग उभारणीसाठी विविध स्तरावरून अल्प दरातील कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणे, शासकीय विविध योजनांविषयी माहिती आणि मार्गदर्शन युथ फॉर जॉब फाउंडेशनचे राज्य प्रमुख महेंद्र पाटील यांनी सखोल मार्गदर्शनातून केले. यावेळी गटविकास अधिकारी सुरेश नेतनवार आणि नगरपंचायत सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिनेश फुलपगारे तसेच राष्ट्रवादीच्या महिला नेत्या पूजा खडसे यांनी देखील आपल्या मार्गदर्शन मनोगतातून दिव्यांगांसाठी विविध योजनांविषयी तसेच उद्योगांविषयी येत असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील असं सांगितलं. प्रत्येक क्षेत्रात दिव्यांगांसाठी विशेष राखीव जागा असल्याने त्याचा लाभ घ्यावा असे यावेळी आवाहन करण्यात आले. सदर कार्यशाळेसाठी शिंदखेडा शहर आणि तालुक्यातील तीनशेहून अधिक दिव्यांग बांधव भगिनी यांनी सहभागी होऊन कार्यशाळेचा लाभ घेतला. यावेळी युथ फॉर जॉब फाउंडेशन धुळेचे राज्य प्रमुख महेंद्र पाटील, जिल्हा प्रतिनिधी विकास चौधरी, जिल्हा समन्वयक सागर पाटील, अनिल ढिवरे, प्रशिक्षक राजन पाटील यांनी योग्य मार्गदर्शन करून कार्यक्रम कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन महेंद्र पाटील यांनी केले.
असतो. बरेचसे दिव्यांग बंधू आहेत जे अठरा ते तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास वर्षाचे आहेत. त्यांची इच्छा तर खूप आहे नोकरी करायची, पण जास्त दिव्यांगतामुळे ते नोकरी करू शकत नाही. कधी कधी परिवाराचा थोडा विषय असतो, त्यामुळे बाहेर निघू शकत नाही किंवा मग त्यांना स्वयंरोजगार, स्वतःचा व्यवसाय टाकण्याची जास्त अपेक्षा असते. मग अशांना आम्ही स्वयंरोजगाराचं देखील प्रशिक्षण देतो. त्यासोबतच खूप खूप धन्यवाद. त्यासोबतच काही काही दिव्यांग बांधव जे आहेत, एखादा छोटासा व्यवसाय करतात. कोणाचा चहाचा स्टॉल आहे, कोणाचा वडापावची गाडी आहे. महिला म्हटलं तर घराबाहेर.
छोटंसं ब्युटी पार्लर किंवा शिवणकाम करतात, अशा लोकांना सुद्धा आम्ही व्यावसायिक प्रशिक्षण देतो. त्यांना रोज व्यवसाय कसा वाढवला पाहिजे, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपण बघतो खास करून खेडेगाव किंवा छोटी सिटीमधली की बँकेकडचा कल खूप कमी असतो, जे काही असेल ते स्वतः जवळ, बँकेशी जास्त व्यवहार करत नाही, कोण जाईल कोण बघेल, पण बँकेशी व्यवहार करणं किती गरजेचं आहे हे देखील आम्ही शिकवत असतो. कारण की बँकेशी बरेचदा आपले तरुण बांधव जे असतात ते म्हणतात व्यवसाय टाकायचा आहे सर, पण लोन मिळत नाही. बँकेत गेलो तो बँक मॅनेजर नाही म्हटला, नाहीच म्हणणार. तुम्ही याच्या आधी फक्त खातं उघडण्यापुरता बँकेत गेलात आणि एक दोनदा पैसे काढायला पैसे ठेवायला गेलात, एक दोनदा फक्त पैसे ठेवायला आणि काढायला गेला तर तो कसं तुमच्यावर विश्वास ठेवेल. तर फायनान्शियल लिटरसी, डिजिटल लिटरसी, व्यवसाय कसा वाढवला पाहिजे, जोड व्यवसाय कुठला केला पाहिजे. मी आधीच म्हटले की आमची टीम जेवढा गावात जाते, गावामध्ये किती लोकसंख्या आहे, गावाचं नेमकं स्थान कोणतं आहे, म्हणजे शहराजवळ आहे, शहरापासून दूर आहे, रस्त्यालगत आहे, त्याच्यावर सुद्धा उद्योग व्यवसाय कुठला करावा किंवा केला पाहिजे किंवा उद्योग व्यवसाय जोडधंदा कुठला करावा हे देखील त्याच्यावर डिपेंड असतं. या सर्वांसाठी आम्ही मार्गदर्शन करत असतो. त्यानंतर शासनाच्या काही लोन स्कीम्स असतात त्याच्यासाठी आम्ही अर्ज करून देण्यासाठी मदत करतो. शासनाच्या वेगवेगळ्या काही लोन स्कीम आहेत त्याच्यासाठी अर्ज करून देणं. त्यानंतर दिव्यांग वित्त महामंडळ आहे, जिल्हा उद्योग कौशल्य केंद्र आहे, त्यानंतर जिल्हा कौशल्य केंद्र आहे, यांच्या माध्यमातून आम्ही प्रशिक्षण, रोजगाराची संधी. आणि सर मला खास करून सांगायला आवडेल की मागच्या दोन महिन्यापूर्वीच आम्ही जिल्हा प्रशासनासोबत एम ओ यू म्हणजे सामंजस्य करार केलेला आहे, ज्याच्यामध्ये खास करून आम्ही जे काम करतोय मागच्या अडीच वर्षापासून आपल्या आठ जिल्ह्यांमध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर याच्याबद्दल आम्ही जे जे काम केलेलं आहे ते आम्ही मंत्रालयाला देणं आमची जबाबदारी समजून आम्ही त्या ठिकाणी आमचा सर्व कामाचा आढावा दिला. त्यानंतर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, ते म्हटले की काम तर खूप चांगलं आहे, मग तुम्ही एकटे का, आपण संयुक्तपणे का नाही करू शकत. त्यांनी म्हटले की आपण सामंजस्य करार करूयात आठ जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही करत आहात आणि अजून काही वाढवायचं असेल तर आम्ही नागपूर सुद्धा सजेस्ट केलंय, तर नऊ जिल्ह्यामध्ये आमचे सामंजस्य करार झालेले आहेत. आणि याच कराराच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितले की आता तुम्ही तर शहरावर काम करत आहात, तालुक्यांचं काय, खेड्यापाड्यांवरचं काय, तर त्यांच्यासाठी जागृती होणं, जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याच आदेशाने, त्यांच्याच विचाराने प्रेरित होऊन आम्ही हा एक छोटासा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केलेला आहे.
Youth Jobs for Youth Youth Foundation या संस्थेमार्फत आज सरांनी आपल्याला त्यांच्या एन जी ओबद्दल थोडी माहिती दिली. काल परवा सर आमच्याकडे भेटायला आले होते. सर म्हटले की आम्हाला दिव्यांगांसाठी एक कार्यक्रम अरेंज करायचा आहे. त्याच्यात आम्ही आपण त्या संस्थेला एक यादीसुद्धा प्रोव्हाइड केली आपल्या शिंदखेडा शहरातील दिव्यांग लाभार्थ्यांची. तसेच आपल्या संस्थेमार्फत आपल्या संस्थेमार्फत सुद्धा आपण दिव्यांग लाभार्थ्यांना आपण कॉल केले आणि सर्व दिव्यांगांना आपण आवाहन केलं की तुम्ही या कार्यक्रमाला या. कारण सरांनी आपले जे सर आहेत त्यांनी सांगितले की सर आम्ही आमच्या दिव्यांगांना रोजगाराच्या संधी कुठल्या असतील, प्रशिक्षण कुठले आपण घेतो, बरोबर, भविष्यात त्यांना कसं वागता येईल, सरकारी योजना कशा मिळतील, त्यांना U D I D card कसा काढता येईल, याबद्दल आम्ही सर्व मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे सर तुम्ही सर्व दिव्यांगांना पण बोलवून घ्या. तर आपण सुद्धा आपण फोन केले आपले जेवढे दिव्यांग बंधू भगिनी होतील शहरातले त्यांनाही आपण फोन केलेले आहेत.
प्रथमतः मी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करते. खरंच सांगायचं म्हटलं तर युथ फॉर जॉब फाउंडेशन ही संस्था अशी आहे की समाजातल्या अगदी तळागाळातल्या गावागावात पोचून अगदी सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत ते चांगल्या प्रकारे पोचून नुसती माहिती न घेता त्यांना कशा प्रकारे बिझनेस करता येईल किंवा त्यासाठी काही उपाययोजना आपल्याला करता येईल असं अगदी चांगल्या प्रकारे ते काम करत असतात. आता मी खरंच उदाहरण घ्यायचं म्हटलं म्हणजे माझं स्वतःचं घेते. माझ्यामध्ये काही बिझनेस करण्याचे गट्स वगैरे होते, पण मला म्हणजे आर्थिक मदत नव्हती म्हणून मी काहीच करू शकत नव्हती. मी एक अकरा हजाराचं असं म्हणजे पहिले मी गोल्ड लोन काढलं, त्याच्यावरती मी एकदम छोटीशी किराणा दुकान टाकलेली होती. मग सरांनी मला घरी आल्यावर माहिती विचारली की मॅडम तुम्ही काय करतात म्हणून वगैरे. तर मग मी सांगितलं की माझं किराणा दुकान आहे वगैरे म्हणून. तर सरांनी मला प्रशिक्षण देऊन आणि म्हणजे मला व्यवसाय करण्यासाठी सरांनी परत त्याला जोडधंदा पाहिजे म्हणून मला झेरॉक्स मशीन उपलब्ध करून दिलं आणि त्या झेरॉक्स मशीनच्या आधारे मा माझा अजून परत आर्थिक मदत मला थोडीशी झाली. परत त्याच्यानंतर त्याला लावून मी आता माझा साड्यांचा बिझनेस चालू केलेला आहे. म्हणजे खरंच युथ फॉर जॉब फाउंडेशन ही संस्था अशी आहे. सर मगाशी म्हटले की मीच सगळं बोलत आहे असं तुम्हाला वाटतंय, परंतु ही संस्था अशी आहे की सर्वसामान्यपासून तर सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासारखी संस्था आहे. अगदी शिंपल्यात पाणी घालून जसं समुद्र आपल्याला दाखवता येत नसतो तशीच कर्तबगारी या संस्थेची आहे.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.